मी जिथं उभी आहे ना तिथं आज पाऊस नाही आहे. म्हणजे रोज पाऊस येतो, रोज पाऊस. पावसाने पण वैताग दिलाय. पण शेतकऱ्याला पाऊस पाहिजेच असतो ना, नाहीतर शेती कशी उगेल, पीक कसं येईल, आपण खाऊ कसं काय. तर पहा, मी जिथं जाईल तिथं प्लॉटिंग आहे. प्लॉटिंग पाडले म्हणजे म्हणजे इथं काय होणार होतं माहिती आहे का, कंपनी आणि कंपनीची गोडाऊन होणार होती, पण इथं स्टे आणलाय. तो स्टे किती दिवस असेल मलाही माहीत नाही, कारण आम्ही इथं येऊन फक्त आता तीन वर्ष पूर्ण होऊन चौथं लागले. तर आम्ही सुद्धा इथं जागा खरेदी करून आम्ही घर बांधले आणि सध्या आमचं हे गाव आहे. तर इथं तुम्हाला जास्त करून कंपन्या, गोडावणं, भंगारच्या कंपन्या, भंगारची दुकानं असंच इथं दिसतं. आणि इथं रोजगार असतो. म्हणजे जरी मी इथं उभी आहे ना, माझ्या माझ्या पाठीमागं कचरा येतो इथं कंपनीचा. इथं कचरा टाकला जातो कंपनीचा. आणि तुम्हाला माहीत आहे इथं मोकळी जागा आहे, तर हा पाठीमागं जितका पण कचरा दिसतो ना, याचे बी पैसे लागत असतील कदाचित, कारण पैसे दिल्याशिवाय कचरा उचलला जाणार नाही. आणि इथं खूप मोठी जागा आहे म्हणून इथं कचरा येतो. आणि कचऱ्यामध्ये पण लाकडं वगैरे येतात, फर्निचर येतं, म्हणजे असं बऱ्याचशा वस्तू येतात कचऱ्यामध्ये सुद्धा. तर जेव्हा कचऱ्याची गाडी येते ना, तेव्हा नंतर लोक येतात कचरा गोळा करायला. म्हणजे त्याच्यातून जे भंगार असतं ना ते भेटतं. तर असं आहे इथं. तर ही कचऱ्याचीच जागा आहे आणि कचऱ्यामध्ये सगळं कंपनीचा टाकलेला माल येतो. तर आम्ही कचऱ्यातून कधी कधी काय घेऊन जातो खरं सांगते तुम्हाला, लाकडं घेऊन जातो चूल पेटवायला. पण मी चूल पेटवत नाही, तरीसुद्धा मी इतकी लाकडं गोळा केली आहेत कचऱ्यातली, कारण ते सी डायरेक्ट कंपनीतून येतात ना. आणि मग असं वाटतं, म्हणजे मी कधी कधी स्वयंपाक बनवायचे. आत्ता पावसाळा आहे म्हणून चुलीला जागा नाही, कारण घरामध्ये काळं होतं आणि माझी चूल थोडी बाहेर होती. तर आत्ता मी बनवत नाही, आता गॅसवरच बनवते. पण माझ्याकडे एवढी लाकडं मी गोळा केली आहेत का एक दोन वर्षसुद्धा ती संपणार नाही एवढी म्हणजे. तर मी जिथं राहते तिथं सगळ्या कंपन्या आहेत, तुम्हाला सांगते. अगदी लोकं पायी जातात आणि रोजगार आहे. म्हणजे तुम्ही पण अशा जागी राहावा जिथं रोजगार असतो, जिथं दोन पैसे मिळतील. कारण प्रत्येकाकडे आत्ता शेती वगैरे असते, पण एवढी शेती नसती. आणि शेतीमध्ये आजकाल कोण काम करणं क म्हणजे करत नाही आहे जास्त. जास्त लोकांना आयुष्य आरामाची जीवन पाहिजे, मग ते कंपनीत पाळतात. म्हणजे आमच्या इथं तरी जास्त लोक कंपनीच्या शिफ्टलाच जातात. आता आमचं व्यवसाय आहे म्हणून माझ्या घरातलं किंवा मीही कधीही कंपनीत गेले नाही. आपलं मी तर माझ्या आयुष्यातही गेले नाही म्हणा, पण बाकी इथले सगळे जातात. तर पहा, तुम्हाला इथं प्लॉटिंग वगैरे <laughs> मी नाही सांगू शकत, कारण म्हणतात म्हणजे प्लॉटिंग आहे इथं आणि इथं जागा लोक विकतात प्लॉटिंग करून, पण इथंसुद्धा म्हणतात इथं फ्रॉड आहे. म्हणून आम्ही आम्ही तर आता सध्या कोणाला असं म्हणजे म्हणत पण नाही इथं जागा विकायला आहे. बाबा आपल्यामुळे एखाद्याने जागा घेतली आणि नंतर त्याच्यासोबत जर फ्रॉड झाला तर त्याची जबाबदारी कोण घ्यायचं? म्हणून पहिले आम्ही सांगायचो आमच्या इथं जागा विकाऊ आहे, हे म्हणजे तुम्हाला घ्यायचे तर चांगला एरिया आहे. पण सध्या असं झालं आहे का खऱ्याची दुनियाच नाही राहिली. लोक काय करतात, एक जागा दोन तीन जणांना विकतात आणि नंतर काय काय होतं, गरीब माणूस किती मेहनतीने पैसा कमवतो आणि तो देतो, म्हणजे ते डेव्हलप जागा करतात त्यांना, डेव्हलपर्सला, आणि तो त्यांच्यासोबत धोका करतो. तर ते आपल्याला प पसंत नाही म्हणजे तसल्या गोष्टी. तर आम्ही सध्या तर कोणाला सांगतसुद्धा नाही इथं जागा अवेलेबल आहे किंवा इथं विकायला आहे. तर ज्याला घ्यायची ते तर घेतच आणि पस्तावतं. कारण परवाच एक बाबा आले होते, त्यांनी जागा घेतली आहे, दोन हजार अठरामध्ये घेतली होती आणि आता तो मालक त्याची दोन गुंठे जागा कुठं आहे हे हे त्यालाही माहीत नाही. तो तर म्हणत होता मी कामाला ठेवल्या ठेवलेल्या माणसांनी तुम्हाला विकली आहे, तर मला माहीत नाही त्यांनी कुठं आणि त्याचं रजिस्टरला कुठेही नाव दिसत नव्हतं. पण बिचाऱ्याची पण चुकी आहे, त्याने कॅशमध्ये घेतली होती जागा, फक्त तेव्हाच त्याला दाखवली गेली होती. नंतर आता त्याच जाग्यावर दुसऱ्यांनी घर बांधले. तर आत्ता त्या माणसाची जागा त्याला भेटणार आहे का नाही, त्याच्याकडे काही प्रूफ पण नाही आहे, कारण कॅश पैसे दिले होते. तुम्हाला कॅश द्यायचं आहे तर तुम्ही व्हिडिओ काढा, तुम्ही फोटो काढा देताना. अचानक असा भरोसा पण तुम्ही लोकं करता आणि पस्तावता पण तुम्ही. तर बिचारा साठ वर्षाचा होता, कमीत कमी साठ पासष्ट वर्षाचा असेल, आणि तो दोन हजार अठरामध्ये त्याने जागा घेतली होती आणि तो आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये पाहायला आला आहे का आपली जागा कोणती आहे. तर आता आम्हाला म्हणत होता भेटते का नाही, देईन का नाही. आम्ही म्हटलं होतं तुम्ही तेव्हा काळजी घ्यायला पाहिजे होती ना.
कारण ज्याच्याकडून घेतली होती आता त्याला कामावरून काढून टाकले. तर तुम्ही सांगा त्या माणसासोबत काय होईल, आम्हालाही नाही माहीत. त्यामुळं आम्ही सध्या कोणाच्या फंद्यात नाही पडत आणि तुम्ही सुद्धा पडू नका. ज्यालाही कोणाला घ्यायचे त्याने सगळं कागदपत्र बघून घ्यायचं, नकाशा बघून घ्यायचा, प्लॉट नंबर काय आहे, पैसे देताना व्हिडिओ काढायचे किंवा फोटो काढायचा. नुसतं कॅश पैसे देऊन आपली जागा होणार आहे का? नाहीच होणार ना. तर त्याच्यासोबतही बिचाऱ्यासोबत असं झालं. म्हणून खूप काही गोष्टी होतात लाईफमध्ये. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की पहा आणि शेअर करा.